नमस्कार मित्रांनो, बंदिश एक वेडं प्रेम. रात्रीचे अकरा वाजले होते. मुंबईसारख्या कधीही न झोपणाऱ्या शहरात त्या गल्लीत मात्र अजब शांतता पसरली होती. दिवे मंद उजळत होते आणि थंड वाऱ्यानं अंगावर रोमांच उभे राहत होते. रिया, एक धीट आणि स्वतंत्र विचारांची मुलगी, आपल्या स्कूटीवरून घरी जात होती. अचानक तिच्या समोर एक उंच पुरा काळसर शर्ट घातलेला तरुण उभा राहिला. त्याचे डोळे खोल आणि अनाकलनीय वाटत होते. जणू काही त्याच्या मनात एक मोठं वादळ घोंगावत होतं. माफ कर, पण तुला काही विचारायचं आहे, तो गंभीर स्वरात म्हणाला. रिया थोडी गोंधळली, पण तो कुठेतरी ओळखीचा वाटत होता. हो, बोल ना. तू या रस्त्यानं रोज जातेस, पण कधीच मागं वळून बघितलं नाहीस. त्या अनोळखी मुलाच्या शब्दांनी तिला हलवलं. कोण होता हा आणि बोलणं इतकं गूढ का होतं? दुसऱ्या दिवशी नेहमीसारखंच रिया जात होती आणि तिथे तोच मुलगा उभा होता. मी विराट, त्याने हळू आवाजात ओळख दिली. आणि मी रिया. पण तू माझी वाट का बघतोस? विराट हसला. कधी कधी काही चेहरे पाहिल्यावर वाटतं की ते आपल्या नशिबाशी जोडले गेलेत. त्या वाक्यानंतर दोघांमध्ये शांतता पसरली. प्रेमाचा सूर आणि सावलीतलं गूढ. आता रोजच त्यांची भेट होऊ लागली. रिया होती शहरात वाढलेली, बेधडक, तर विराट त्याचं संपूर्ण अस्तित्वच गूढ होतं. जणू काही त्याचा भूतकाळ सतत त्याच्या सावलीसारखा पाठलाग करत होता. एका संध्याकाळी समुद्रकिनारी बसले असताना विराटनं सहज विचारलं, तुला प्रेमावर विश्वास आहे का? रिया काही क्षण गप्प राहिली, मग मंद हसत म्हणाली, प्रेम म्हणजे काय हेच कळत नाही, पण काही लोक भेटतात आणि आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात. विराट हसला. त्याने काही उत्तर दिलं नाही, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी गूढ होतं. रिया हळूहळू त्याच्या प्रेमात पडत होती, पण तिच्या मनात सतत एक प्रश्न घोंगावत होता. विराट काहीतरी लपवतोय. अंधाराच्या गर्तेत एक प्रेम कहाणी. एक दिवस तिने त्याच्या मागोमाग जाण्याचा निर्णय घेतला. तो एका जुनाट इमारतीबाहेर उभा होता. काही माणसं त्याला घेरून उभी होती. अचानक त्याने एका माणसाचा गळा पकडला आणि काहीतरी गंभीर बोलू लागला. रिया सुन्न झाली. हा कोण होता? त्याचं खरं प्रेम होतं का, की तो तिचा फक्त उपयोग करत होता? त्या रात्री रियानं विराटचा खरा चेहरा पाहिला. त्याच्या आवाजात रोष आणि अधिकार दोन्ही होते. तू माझ्या वाटेत येऊ नकोस, मी ठरवेन कोण जगेल आणि कोण नाही. रिया हादरली. तिला जाणवलं की तिने ज्या माणसावर प्रेम केलं तो कुठल्या तरी मोठ्या संकटात अडकलेला आहे.
दुसऱ्या दिवशी विराट तिला भेटायला आला. तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस ना? रियाने विचारलं. विराटचा चेहरा गंभीर झाला. रिया, काही गोष्टी माहीत करून घ्यायच्या नसतात, पण मला त्या जाणून घ्यायच्या आहेत. त्या क्षणी विराटनं ठरवलं, आता तिला सत्य सांगायचं. मी गुन्हेगारी जगात अडकलो रिया. माझ्या वडिलांचा खून माझ्या डोळ्यांसमोर झाला आणि त्याचा बदला घेण्यासाठीच मी या जगात पाऊल टाकलं. पण आता मी यातून बाहेर पडायचं ठरवलंय. मी तुझ्या नजरेतला विराट बघते, तुझ्या भूतकाळातला नाही, रियानं ठामपणे सांगितलं. त्याने तिच्याकडे पाहिलं. तू मला यातून वाचवू शकशील का रिया? एका रात्री त्याच्यावर हल्ला झाला. त्याला गोळ्या लागल्या. हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर रिया वेड्यासारखी उभी होती. विराट, तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. तासाभराच्या ऑपरेशननंतर डॉक्टर बाहेर आले. त्याचा जीव वाचलाय, पण अजून धोका टळलेला नाही. रिया आत गेली. रक्ताने माखलेल्या विराटकडे पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. विराट, मी तुझ्यासोबत आहे शेवटपर्यंत. काही दिवसांनी विराटला शुद्ध आली. त्याने रियाला पाहिलं आणि मंद हसला. माझ्या आयुष्याचा अर्थ कळला ग तू. रिया आनंदाने त्याच्या जवळ बसली. विराट, आपण हे सगळं मागे टाकून नवीन सुरुवात करू शकतो का? हो, पण अजून एक शेवटची लढाई बाकी आहे. माझ्या भूतकाळाशी त्याला संपवायचं आहे, कायमचं. विराट हॉस्पिटलमधून बाहेर पडताच त्याने सर्व शत्रूंना एकत्र बोलावलं. मी या जगातून बाहेर पडतोय, कोणाच्या वाटेला नाही जाणार. पण जर कोणी माझ्या किंवा रियाच्या जीवाला धोका दिला तर मी शेवटपर्यंत लढेन. त्याच्या डोळ्यातील जिद्द पाहून कोणालाही विरोध करता आला नाही. शेवटी विराट त्या काळ्या जगातून बाहेर पडला. हीच का आपली परिकथा? हो, पण खरी परिकथा ती असते जिथे प्रेम सगळ्या अडथळ्यांवर मात करतं. काही महिन्यानंतर विराटला पुन्हा एक फोन आला. त्याच्या जुन्या शत्रूंनी हल्ल्याची तयारी केली होती. आपण अजूनही सुरक्षित नाही रिया. मी तुझ्यासोबत आहे विराट, शेवटपर्यंत. त्या रात्री मोठा हल्ला होणार होता, पण यावेळी पोलिसांनी आधीच कारवाई केली होती. सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली. आता आपण खरोखर मोकळे झालोय, विराट म्हणाला. रिया त्याला मिठीत घेत म्हणाली, प्रेमाला बंदिश लावता येत नाही आणि आपलं प्रेम जगासाठी एक उदाहरण असेल. आणि अशा प्रकारे बंदिश संपली, पण त्यांचं प्रेम अजरामर झालं.